नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं Borde's Career Academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडिया याचं एक नोटिफिकेशन मित्रांनो आउट झालेलं आहे आणि हे नोटिफिकेशन तब्बल 3000 वॅकन्सी असणारं नोटिफिकेशन आहे. परंतु ही जी जाहिरात आहे ही अप्रेंटिसशिप जी आहे त्याची ही जाहिरात आहे. म्हणजे काय, तर हा सेंट्रल बँक ऑफ इंडियाची ही ऑनलाईन एक्झाम दिल्यानंतर जे कॅन्डिडेट यासाठी सिलेक्ट होणार आहे त्यांना काही पिरियडसाठी म्हणजे काही महिन्यांसाठी, काही वर्षांसाठी ॲज अ कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर त्यांना हा जॉब असणार आहे. मग याच्यात काय काय काम असतं, म्हणजे आता नेमकं कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे म्हणजे याच्यात मोड ऑफ वर्क काय राहणार आहे, काम काय असतं, त्यानंतर याला स्टायफंड, मित्रांनो सॅलरी नाही आहे, स्टायफंड आहे, ती स्टायफंड किती आहे, कोण याला एलिजिबल आहेत आणि यासाठीची जी एक्झाम असणार आहे त्याला नेमका म्हणजे नेहमीच्या आपण जे बँकेच्या एक्झाम देतो त्याप्रमाणे हा एक्झामचा पॅटर्न असणार आहे का काही वेगळा आहे, याची सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला देणार आहे. आणि सोबतच याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला पाहिजे का नाही पाहिजे हे तुम्हाला मी याच्यामध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, Borde's Career Academy च्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, बेल आयकॉन प्रेस करा. बघूया आपण याची डिटेल संपूर्ण माहिती बघूत आणि मग तुम्हाला एक याचा एक अंदाज येईल की आपण याला अप्लाय करायला पाहिजे का नाही पाहिजे. हा मी तर तुम्हाला सांगणारच आहे, पण तुम्हालाही एक अंदाज येईल. परंतु यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघावा लागेल, ऐकावं लागेल. मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं हे नोटिफिकेशन आहे, याच्याशी संबंधित महत्त्वाची माहिती जी ऑनलाईन ॲप्लिकेशन भरताना आणि एक्झामच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे ती आपण बघणार आहोत. मित्रांनो बघा, याच्यामध्ये मी आधीच सांगितल्याप्रमाणे हा पूर्णतः जॉब हा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचा जॉब आहे, अप्रेंटिसशिप ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीचा हा जॉब असणार आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो याचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे हे 21/2/2024 पासून सुरू झालं आहे, 21 फेब पासून सुरू झालं आहे. वॅकन्सीज किती आहेत तर 3000 वॅकन्सीज आहेत. ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात झाली आहे 21 तारखेपासून, 21 फेब्रुवारीपासून. लास्ट डेट त्याची ऑनलाईन ॲप्लिकेशनची जी आहे, रजिस्ट्रेशनची जी आहे ती 6 मार्च 2024 आहे. एक्झाम याची ऑनलाईन एक्झाम होणार आहे मित्रांनो.
10 मार्चला, 10th of March 2023, आपलं 2024 ही त्याची एक्झामची डेट आहे. पुढे जाऊयात आपण, आता महत्वाचे जे पॉइंट्स आहेत ते कव्हर करूयात. 3000 वॅकन्सीसाठीचे नोटिफिकेशन मित्रांनो आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण बघूयात. बघा, एज कोण अप्लाय करू शकतं, कुठलं एज चे असणारे जे कॅन्डिडेट आहेत की किती मिनिमम एज पाहिजे, किती मॅक्झिमम एज पाहिजे जेणेकरून याला अप्लाय करता येईल, ते आपण बघूयात. मित्रांनो बघा, त्याच्यामध्ये एज जे असणार आहे ते एज इथे तुम्हाला कॅन्डिडेट should be born, बघा, candidate should be born between 1st April 1996, 1 April 1996 ते 31 मार्च 2004 या डेटच्या मध्ये तो कॅन्डिडेट ज्याला अप्लाय करायचा आहे तो या डेटच्या मध्ये त्याचा जो आहे तर त्याची डेट ऑफ बर्थ या डेटच्या मधली असली पाहिजे. थोडक्यात त्याचा जन्म जो आहे त्या कॅन्डिडेटचा या डेटच्या मधला असला पाहिजे. कोणती? 1 एप्रिल 1996 ते 31 मार्च 2004 या डेटच्या मध्ये त्याचा जन्म झालेला असला पाहिजे. आता याच्यामध्ये एज रिलॅक्सेशन आहे का? तर आहे मित्रांनो, ते पुढे आपण जाऊयात, पुढे बघूयात. अब यहाँ पर एज्युकेशनल क्वालिफिकेशन नेमकं काय असणार आहे? एज तुमच्या लक्षात आलंय, त्या डेटच्या मध्ये तुम्ही असाल, तुम्ही अप्लाय करू शकता. सो ग्रॅज्युएट डिग्री जर तुमच्याकडे असेल इथे तुम्ही अप्लाय करू शकता. Any graduate should apply. कुठलाही ग्रॅज्युएट याला अप्लाय करू शकतो. आता हे जे सर्टिफिकेट तुमच्याकडे जे ग्रॅज्युएशनचं असणार आहे हे कॅन्डिडेट should have complete ची डिग्री जी आहे तुमची, ही डिग्री 31 मार्च 2020 पर्यंत, लक्षात घ्या, graduate degree in any discipline. त्याच्यानंतर candidate should have completed and have passing certificate for their graduation after 31 March 2020, 2020च्या नंतरची तुमच्याकडे ही डिग्री असली पाहिजे. आता याच्यामध्ये सिलेक्शन प्रोसिजर कसं असणार आहे? रजिस्ट्रेशन तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईटला जाऊन तिथे तुम्हाला अप्लाय करायचं आहे. यानंतर मित्रांनो, सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे, याला एक्झाम आहे का? तर 100% आहे. 10 मार्चला ती एक्झाम आहे, ऑनलाईन एक्झाम आहे. आता ही जी ऑनलाईन एक्झाम असणार आहे ही ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे. याच्यामध्ये 5 मित्रांनो वेगवेगळे जे आहे ना ते सेक्शन्स आहेत, 5 आहेत. जनरली बँकांचे आपण जे एक्झाम, तुम्ही जे एक्झाम देता त्याच्यामध्ये 3 सेक्शन, प्रिलिमिनरी आणि मेन्स असेल तर वेगळे. इथे 5 वेगवेगळे सेक्शन आहेत. पहिला आहे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे मॅथ्स, दुसरं जनरल इंग्लिश, तिसरं reasoning aptitude and computer knowledge. ठीक आहे, हा पहिला पार्ट आहे. दुसऱ्या पार्टमध्ये मित्रांनो basic retail liability products, third basic retail assets products. आता याच्याबद्दलची माहिती मित्रांनो मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे की नेमकं हे कशा पद्धतीचं हे जे पार्टमध्ये याला डिवाइड केलंय तर basic retail liability products, basic retail asset products मध्ये नेमकं काय काय असणार आहे, मी याचा एक व्हिडिओ आपण एक सेपरेट करूया. सध्या फक्त हे समजून घ्या की चौथा जो पार्ट आहे तो बेसिक इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट्स आहे आणि पाचवा जो आहे तो बेसिक इन्शुरन्स प्रोडक्ट्स आहे. तर हे 5 पार्ट मध्ये डिवाइड याला केलेलं आहे, थोडक्यात 5 सेक्शन आहे. ठीक आहे, त्यानंतर selection will be based on merit as per vacancies. ठीक आहे, सगळ्यात जास्त मार्क्स ज्याचे असतील त्याचं सिलेक्शन होईल, त्या पद्धतीचं ती मेरिट लिस्ट लागेल. ठीक आहे, पुढे जाऊयात. आता हा हे महत्वाचा पार्ट आहे. याच्यामध्ये लोकल लँग्वेज येणं अतिशय आवश्यक आहे त्या कॅन्डिडेटला. त्या त्या स्टेटमधनं तुम्ही जिथनं कुठनं अप्लाय करताय ती लोकल लँग्वेज येणं आवश्यक आहे. आता लोकल लँग्वेज तुम्हाला येते का नाही येते याच्यासाठी प्रूफ लागणार आहे, तर ते प्रूफ सर्टिफिकेट तुम्हाला मित्रांनो त्यासोबत अपलोड करावं लागणार आहे जेव्हा तुम्ही ऑनलाईन ऍप्लिकेशन करणार आहात. याच्यामध्ये याची माहिती पूर्ण इथं दिलेली आहे. अब यहाँ पर मित्रांनो बघा, हा पिरियड ऑफ एंगेजमेंट ही जी म्हणजे तुमचा जो कॉन्ट्रॅक्ट असणार आहे, period of engagement shall be of 12 month, 12 महिन्यासाठी मित्रांनो हा कॉन्ट्रॅक्ट आहे, 12 महिन्यासाठी आहे, लक्षात ठेवा. आता 12 महिन्यासाठीचा हा कॉन्ट्रॅक्ट आहे, तर मग याला काही सॅलरी आहे का ती आपण पाहूया की याला सॅलरी आहे का. आहे मित्रांनो, याला सॅलरी नाही म्हणता येणार, याला स्टायफंड तुम्हाला मिळणार आहे. हे स्टायफंड किती आहे तर 15,000 रुपीज हे स्टायफंड आहे, 15,000 रुपये हे स्टायफंड मित्रांनो आहे. याच्यामध्ये the apprentice are not eligible for any other allowances or benefit. याच्या व्यतिरिक्त कसल्याही प्रकारचं तुम्हाला वेगळे बँकांचे बेनिफिट किंवा अलाउन्सेस जे असतात ते तुम्हाला इथे मिळणार नाही आहे. आता the apprentice shall be imparted on job training. मी आधीच तुम्हाला सांगितलंय की तो ट्रेनिंग सारखा हा एक मतलब की जॉब आहे, इथे हा जॉब असणार आहे. आता येस, याला या हा जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो कॅन्डिडेट जो सिलेक्ट होणार आहे, मग त्याला सुट्ट्या असणार आहेत का, असतील तर त्याला किती असतील, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. तर बँकेला ज्या ज्या हॉलिडे आहेत त्या सगळ्या याला पण लागू होणार आहेत. आणि मित्रांनो, याच्यामध्ये 4 कॅज्युअल लीव्ह ज्या आहेत फक्त या इथे असणार आहेत, 4 कॅज्युअल लीव्ह. याच्यामध्ये या ज्या 4 कॅज्युअल लीव्ह ज्या आहेत, the daily hours of training will be as applicable to the clerical staff of the bank. आता 4च लीव्ह आहेत तुम्हाला, कॅज्युअल लीव्ह आहेत. याच्यामध्ये यांचा टायमिंग काय असणार आहे, म्हणजे जॉबचा टायमिंग तोच आहे का की जे इतर जो बँकेतला स्टाफ आहे त्यांच्यासारखा तो आहे का? तो बिलकुल जो क्लरिकलचा जो स्टाफ आहे त्यांचा जो वेळ आहे, त्यांचा जो टायमिंग आहे, ते जितका वेळ तिथे काम करतात त्यांचा जो वेळ आहे तेवढाच वेळ इथे यांच्यासाठी सुद्धा मित्रांनो आहे. आगे देखेंगे हम कुछ और. If personal injury is caused to an apprentice by accident arising out, हे महत्वाचं आहे, पुढे बघूयात आपण. The course of this training as an apprentice, the bank will be liable to pay compensation which shall be determined and paid so far as may be in accordance with the. Okay, ठीक आहे. हे नेहमीच्या जे रूल्स आहेत बँकेचे त्या पद्धतीचे आहेत की एखादा ऍक्सिडेंट वगैरे झालं तर त्यासाठी काही त्याच्यात त्याला काही कम्पेन्सेशन जे आहे ते मिळणार आहे का, त्याच्या संदर्भातली ही सगळी माहिती आहे. तुम्ही नीट वाचून घ्या म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. पुढे बघूयात मित्रांनो. Yes, weightage for employment in the bank. Yes, आता ही कंप्लीट केल्याच्या नंतर बऱ्याच स्टुडंटनी हे विचारलं आहे, मुद्दामून मी हे शोधत होतो की कुठे आहे याला. ही कंप्लीट ही ट्रेनिंग जर का केली, 12 महिन्याचं हा कॉन्ट्रॅक्ट तुमचा संपला, तर याचा काही उपयोग होणार आहे का पुढे बँकेच्या एक्झाम्स देत असताना किंवा बँकेच्या एक्झामच्या वेळेस हे याचं जे वेटेज आहे हे कन्सिडर होणार आहे का? तर त्याच्याबद्दलची माहिती आहे मित्रांनो. As per recruitment policy of the bank as amended from time to time, हे आताच सांगता येणार नाही, परंतु त्यावेळेस ज्या वेळेस याचं वेटेज तुम्हाला मिळणार का नाही याची वेळ येईल, त्यावेळेस नेमकं त्या रिक्रुटमेंट पॉलिसीमध्ये काही अमेंडमेंट आहेत का, तसं देता येतं का, हे त्याच वेळेस मित्रांनो ठरल्या जाणार आहे. त्याच्याबद्दलची माहिती इथे दिलेली आहे. लोकल लँग्वेज खूप महत्वाची मित्रांनो आहे. एज रिलॅक्सेशन आहे का, तर एज रिलॅक्सेशन आहे त्या डेटमध्ये. SC ST कॅन्डिडेटसाठी 5 वर्ष आहे, OBC 3 years आणि बाकीचे नेहमीप्रमाणे जे एज रिलॅक्सेशन असतात ते याच्यामध्ये मित्रांनो आहेत.
पुढे बघूयात, कुछ और इम्पोर्टेंट इससे रिलेटेड कुछ है तो वो भी हम देख लेंगे. सो मित्रांनो, ॲप्लिकेशन फीस किती असणार आहे? ॲप्लिकेशन फीस मित्रांनो याच्यामध्ये किती आहे? PWBD candidate हे 400 प्लस GST आहे, 400 रुपये. उसके बाद SC ST candidate जे आहेत आणि सगळ्या women candidate including EWS candidate 600 plus GST आहे. आणि all other candidate, open candidate जे आहेत हे सोडून यांच्यासाठी 800 प्लस GST या पद्धतीचं मित्रांनो हे ऑनलाईन ॲप्लिकेशनची फीस आहे. तर हे तुम्ही नीट समजून घ्या आणि हे वाचा तुम्ही, म्हणजे मी जे सांगतोय या व्यतिरिक्त तुम्ही ही पूर्ण PDF नीट वाचा आणि मगच तुम्हाला याला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. म्हणजे तुम्ही न वाचताय याला बिलकुल अप्लाय मित्रांनो करू नका. तर सो मला असं वाटतं याच्या व्यतिरिक्त काही इन्स्ट्रक्शन जे महत्त्वाचे आहेत का आपण तेही पाहू. अप्लाय ॲप्लिकेशन ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू झालं आहे 21 तारखेपासून, मी आता सांगितलंय, आणि 6 मार्च त्याची लास्ट डेट मित्रांनो आहे. यस, पुढे काही आहे का? ये देखिए भैया, यहाँ देखिए कि all candidate who meet the qualifying cut off marks, very important, will receive invitations from BFSI SSC to appear for interview at nearest Central Bank of India's regional office along with their original document as specified in the invitation letter if decided by the bank. जर बँकेने हे डिसाइड केलं की तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, तुमचा इंटरव्ह्यू मित्रांनो असणार आहे, तर त्यावेळेस तुम्हाला त्या जवळच्या रिजनल ऑफिसेसला सेंट्रल बँकेच्या तुम्हाला ते सगळे डॉक्युमेंट घेऊन तिथे पोहोचायचं आहे. ठीक आहे. So final result, all candidate who are finally selected will receive an email communication through the apprentice Apprentice portal with regards to reporting dates, place of reporting, etc. मित्रांनो, तुमचं फायनल सिलेक्शनचा जो आहे तो तुम्हाला मेल येणार आहे आणि मगच तुम्हाला कळणार आहे की तुमचं सिलेक्शन झालंय का नाही झालंय. आणि मग त्या मेलमध्ये तुम्हाला रिपोर्टिंग डेट्स, अपॉइंटमेंट कोणत्या प्लेसवर तुमचं होणार आहे ते आणि बाकीच्या ज्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी असणार आहेत त्या सगळ्या या तुम्हाला मेलच्या द्वारे तुम्हाला कळवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, मला असं वाटतंय की ते सगळे पॉइंट्स आपण कव्हर केलेत, जवळजवळ सगळेच पॉइंट आपण कव्हर केलेत जे एक्झामच्या दृष्टीने, आपल्या ऑनलाईन रजिस्ट्रेशनच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. आता हा पार्ट पुन्हा येतो की जो महत्त्वाचा जो मेसेज मी सकाळपासून वाचतोय स्टुडंटचा तो आहे की याला ऑनलाईन ऍप्लिकेशन करायला पाहिजे का, बँकांच्या एक्झामची तयारी करणाऱ्या कॅन्डिडेटनी याला अप्लाय करायला पाहिजे का? मित्रांनो, मला असं वाटतंय की याला अप्लाय करायला पाहिजे. कारण रिझन नंबर 1, हे बघा, तुम्ही ऑलरेडी तयारी करत आहात, बँकांच्या एक्झामची तुमची तयारी चालू आहे, सोबत सोबत तुम्ही सगळे ऑनलाईन ऍप्लिकेशन सुद्धा त्याचं सुद्धा रजिस्ट्रेशन तुम्ही करत आहात. माझं असं म्हणणं आहे किंवा मला असं वाटतंय, बाकी you can decide, तुम्ही डिसाईड करा तुम्हाला ते ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचं की नाही करायचं, पण माझं मत आहे की तुम्ही केलं पाहिजे. आता याला ऑनलाईन ऍप्लिकेशन केल्याच्या नंतर मित्रांनो थोडं जे आहे ना, तर तुम्ही आपण ज्याला असं म्हणूया की एक हे बघा, हा एक तर ही ट्रेनिंग आहे, तुम्हाला बँकेचा जॉब मित्रांनो कळणार आहे की कसा असतोय, सगळं तुम्हाला शिकायला भेटणार आहे. त्याच्यानंतर वेळोवेळी हे पण आपल्याला कळणार आहे. आणि बघा, याचं वेटेज असेल का नसेल हा मुद्दा इथे जरी क्लिअर केलेला जरी नसला तरी मी मात्र तुम्हाला 100% सांगतो की याचा तुम्हाला ॲट the time of तुम्ही जेव्हा एखादी एक्झाम क्लिअर कराल बँकेची, इंटरव्ह्यूला जाल आणि जेव्हा तुम्ही ते मेन्शन कराल की अशा अशा बँकेची एंटर आपला अप्रेंटिसशिप म्हणजे कॉन्ट्रॅक्ट जो आहे मी कंप्लीट केलेला आहे 12 महिन्याचा आणि मी हे हे काम केलेलं आहे, तिथे मला या या गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत, बँकेतल्या कामाबद्दलची मला पूर्ण माहिती आहे. अशा वेळेस तुमच्यासाठीचं जे पॉझिटिव्ह जे फेवर असणार आहे किंवा तुम्हाला ते फेवर मित्रांनो 100% करतील याच्याबद्दल माझ्या तरी मनात शंका नाही. पहिलं कारण. दुसरं, एक 12,000 रुपये स्टायफंड मित्रांनो, याच्या 15,000 रुपये स्टायफंड आहे.
हे स्टायफंड काही आपल्याला सॅलरी म्हणून तुम्ही याच्याकडे पाहू नका, याच्याकडे तुम्ही आपल्याला जे वेळोवेळी जे ऑनलाईन ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशनसाठीची जे फीस आपल्याला जी लागते मित्रांनो, जर तुम्ही याच्यात सिलेक्ट झाला तर तुमची सगळी फीस जी आहे ना याच्यामध्ये कव्हर होऊ शकते असं मला पर्सनली वाटतंय आणि म्हणून तुम्ही याला अप्लाय करायला हरकत नाही. तर अजून याच्याशी संदर्भात काही जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि माझं तुम्हाला सगळ्यांना सजेशन आहे, ज्याला खरंच जॉबची गरज आहे, 12 महिन्यांसाठीचा हा जॉब आहे, ऑलरेडी तुमची तयारी चालू आहे, तयारी करता करता तुम्ही हा जॉबही तुमचा होणार आहे, कामही शिकायला मिळणार आहे, स्टायफंडही मिळणार आहे, तर मग चान्स सोडायचा नाही, म्हणून याला अप्लाय बिलकुल करायला पाहिजे असं माझं मत आहे. बाकी तुम्हाला याच्या संदर्भात मी आता सांगितलं, काही अजून डाऊट्स असतील, काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Borde's Career Academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन मात्र मित्रांनो प्रेस करायला विसरू नका. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.